नमस्कार मंडळी, मी नेहा पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि मी आले आहे सप्तशृंगी गडावर. तर सप्तशृंगी गडाचं दर्शन घेण्या अगोदर आपण आलो आहोत सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी असलेल्या.
हे डोई धरिला धरिला, भाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी, आई गोंधळ मांडिला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला आईचा देव्हारा. हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग, सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी
नमस्कार मंडळी, मी नेहा पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आले आहे सप्तशृंगी गडावर. सप्तशृंगी देवी ही साडेतीन पीठांपैकी अर्धपीठ असलेली मानले जाते. तर आज आहे नवरात्र उत्सवाचा तिसरा दिवस आणि आपण आलो आहोत सप्तशृंगी गडाच्या दर्शनावर. सप्तशृंगी हा गड नाशिक जवळील नांदुरी गावाजवळ वसलेला आहे. अठरा भुजांच्या या देवीच्या दर्शनासाठी भाविक हजारोने गर्दी करतात. सप्तशृंगी गड हा चारशे बहात्तर पायऱ्यांनी वसलेला आहे.
आई कृपेचा पडला पसरला ग, संसाराची नाव हात असू दे पाठी ग, तू रेणुका तू यल्लम्मा, दाही दिसला गाज महिमा, नांदव सुख संसारी ग.
तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? आज घेतला आहे आपण सप्तशृंगी देवीचे दर्शन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेव.